सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्रत वैकल्यांचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. आपल्या हिंदू धर्मात आणि महाराष्ट्रात खास करून मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत मोठ्या उत्साहाने, श्रद्धेने आणि परंपरेने आपण करत असतो. दिवाळीच्या अश्विन अमावस्येला आपण लक्ष्मी पूजन करतो. त्याचबरोबर लक्ष्मी पूजनानंतर बरोबर एक महिन्याने कार्तिक अमाव अमावस्येनंतर आपण पुन्हा महालक्ष्मी व्रत सुरू करत असतो. महालक्ष्मीचे पूजन करून महालक्ष्मीचा घट मांडण्याची आपली जुनी प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी सवाशीन पूजन, वाण देणे, तसेच कन्यापूजन आणि आपलं महालक्ष्मी व्रत पूजा करण्याचे काही नियमसुद्धा असतात. तर यावर्षी महालक्ष्मी व्रत म्हणजे गुरुवारचे महालक्ष्मी व्रत करताना किती गुरुवार आलेले आहे, कोणत्या गुरुवारी आपण उद्यापन करायचे आहे, कोणते साधे सोपे नियम आपल्याला पाळायचे आहे, त्याचबरोबर महिलांनी कोणत्या शुभ रंगाच्या साड्या नेसून आपण व्रत पूजा करायची आहे, कोणत्या रंगाच्या साड्या नेसू नये, काय करावे काय टाळावे, संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सर्वांनी माता लक्ष्मीचं नाव जरूर लिहा, नाहीतर सर्वांनी लिहा श्री स्वामी समर्थ. तर महालक्ष्मी व्रत का बरं करावं? माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठीच हे व्रत करायचं असतं. त्याचबरोबर कुटुंबात सुख शांती नांदावी, दुःख रोगांचा नाश व्हावा आणि धनधान्याची संपन्नता लाभावी आणि अखंड अष्टरूपी महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभावा, यासाठी प्रत्येक महिला, प्रत्येक पुरुष दादा मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी आपण पूजा करत असतो आणि शेवटच्या गुरुवारी आपण या व्रताचं उद्यापन करत असतो. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत प्रारंभ करावं आणि शेवटच्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता उद्यापन करायचं असतं. असं या वर्षी आता मार्गशीर्ष दोन हजार पंचवीसमध्ये चार गुरुवार, एकूण चार गुरुवार आलेले आहे. बघा, कार्तिक अमावस्या वीस नोव्हेंबर गुरुवार रोजी आल्यामुळे हा गुरुवार आपल्याला पकडता येणार नाही. तर सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी पहिला गुरुवार आलेला आहे. दोन हजार पंचवीसमधील पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर या दिवशी आलेला आहे. दुसरा मार्गशीर्ष गुरुवार चार डिसेंबर दत्त जयंतीच्या दिवशी आलेला आहे. बघा, आपल्याकडून महालक्ष्मीचं पूजन तर होणारच आहे, पण दत्तगुरू महाराजांची, आपल्या स्वामींची सेवासुद्धा होणार आहे. लक्ष्मी नारायणांची एकत्रित सेवेचा हा दिवस आहे.
त्याचबरोबर तिसरा मार्गशीर्ष गुरुवार हा अकरा डिसेंबरला आलेला आहे आणि चौथा आणि शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार हा अठरा डिसेंबरला आलेला आहे. अमावस्या अठरा डिसेंबरला मध्यरात्री लागणार आहे, म्हणून संपूर्ण दिवस हा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आलेला आहे. महालक्ष्मी व्रताची सांगता उद्यापन करण्याचा हा दिवस आहे. आपल्याला यावर्षी चार गुरुवार आलेले आहे. महालक्ष्मी व्रतासाठी पूजेसाठी यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये हे चार गुरुवार आलेले आहे आणि पहिल्या गुरुवारी आपल्याला व्रत पूजा करायची आहे आणि चौथ्या गुरुवारी पहिल्या गुरुवारी जशी आपण व्रत पूजा करतो तशाच पद्धतीने चौथ्या गुरुवारी सुद्धा व्रत पूजा करून या गुरुवारची आपण सांगता करायची आहे. काही ठिकाणी तर महालक्ष्मी व्रत, मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत आपण महिनाभर करतो ना, तसं काही ठिकाणी वर्षभर करण्याची सुद्धा परंपरा आहे. काही महिला असतील, पुरुष दादा दर गुरुवारी अशाच पद्धतीने घट मांडतात आणि दर गुरुवारी महालक्ष्मी व्रत पूजासुद्धा करतात. तर बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला असेल की मग पिरियडमध्ये एखादा गुरुवार गेला तर काय करायचं? तर महिलांनो, असं नाही की आपण पौष महिन्यात गुरुवारचं उद्यापन करू शकत नाही. तुमचा जर एखादा गुरुवार गेलेला असेल तर मग तुम्हाला जर पुढील गुरुवारी उद्यापन करावं असं वाटत असेल तर मग पंचवीस डिसेंबर नाताळच्या दिवशी सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता गुरुवारचं. असं नाही की पौष महिना आहे आणि आपण उद्यापन करू शकत नाही. गुरुवार आहे, प्रत्येक गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. तर पंचवीस डिसेंबर रोजी नाताळच्या दिवशी, ख्रिसमसच्या दिवशी सुद्धा तुम्ही अगदी आनंदाने आणि तशाच उत्साहाने आपण महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करायचं आहे. आता बऱ्याच महिला असंही म्हणतील की आमचा तिसऱ्याच गुरुवारी आम्ही उद्यापन करू का, कारण आमचा चौथा गुरुवारी पिरियडची वगैरे डेट असेल. तर चुकूनसुद्धा महिलांनो, आपण एकतर पाच गुरुवार करावे किंवा चार गुरुवार करावे. तिसरा तीन तिघाडा आणि काम बिघाडा असं करू नका. तिसऱ्या गुरुवारी चुकूनसुद्धा कोणत्याच महिलेने व्रताचं उद्यापन करू नका. तुम्ही जास्तीचा एक गुरुवार जास्तीचा करा, बघा फळ भरभरून मिळणार आहे तुम्हाला. एक गुरुवार जास्त महालक्ष्मी मातेची जास्तीची सेवा करा, कमी करू नका. तुम्हाला कुठं जायचं आहे गावाला वगैरे फि फिरायला वगैरे तर उरकून घेत आहात तुम्ही महालक्ष्मी व्रताचं उद्यापन वगैरे उरकून घेत आहात, असं करू नका. नाही तर मग तुम्ही व्रत वगैरे नाही केलं तरीही चालेल. माता लक्ष्मी कधीच म्हणत नाही की माझी ही सेवा करा ती सेवा करा. करायचं आहे तर मनापासून करा, हृदयापासून करा, तरच आपल्याला संपूर्ण महालक्ष्मी व्रताचं प्रत्येक गुरुवारचं आपल्याला फळ दे देणार आहे माता लक्ष्मी. तर करायचं आहे तर चारही गुरुवार करायचा आहे. एखादा गुरुवार गेला तुम्हाला तर तुम्ही पंचवीस तारखेला नाताळच्या दिवशी उद्यापन करू शकता. पण कुणीच अकरा तारखेला तिसऱ्या गुरुवारी उरकून घ्यायचं म्हणून उरकून घेऊ नका उद्यापन, असं करू नका. तीन गुरुवार कधीच करू नये. चौथा गुरुवार करा, पाचवा करा, पण तीन गुरुवार करू नका. करायचं म्हणून करू नका. महिलांनो, या गोष्टीची काळजी सर्व महिलांनी जरूर घ्यायची आहे. तर यावर्षी महालक्ष्मीचे चार गुरुवार आलेले आहे. महालक्ष्मीचे चारही गुरुवार मोठ्या भक्तिभावाने श्रद्धेने मनापासूनच करायचे आहे. चौथ्या गुरुवारी नित्य नियमाने दर गुरुवारी करतो तशी व्रत, पूजा, उपवास करायचा आणि व्रताचे उद्यापन करून व्रताची सांगता करायची आहे. तुम्ही पहिल्यांदाच महालक्ष्मीचे गुरुवार करत असाल किंवा नेहमीच दरवर्षी करत असाल, काही नियम पाळूनच व्रत गुरुवारचं करायचं आहे. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावं म्हणून आणि श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून आपण करत असतो. माता लक्ष्मी आपली माय माऊली आहे. तिची थोडी जरी सेवा आपण केली ना, माय माऊली अखंड रूपी आपल्या घरात वास करते, स्थिर स्वरूपात वास करते. अखंड अष्टरूपी महालक्ष्मीची आपल्याला अखंड कृपा मिळत राहते आणि अशा घरात कशालाच कमी राहत नाही. म्हणून महिलांनो, जी महिला किंवा व्यक्ती व्रत करणाऱ्यांनी सकाळी दर गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. महिलांनी या दिवशी डोक्यावरून आंघोळ जरूर करायची आहे. महिलांनो, गुरुवारी म्हणतात आंघोळ डोक्यावरून करू नये, पण जेव्हा पण आपण महालक्ष्मीचं व्रत करतो, पूजा करतो, त्या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊनच द प्रत्येक महिले महिलेने आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गुलाबजल जरूर टाका महिलांनो, थोडं गोमूत्र टाका, गुलाबजल टाका, गंगाजल असेल गंगाजल टाका. तुम्हाला म्हणजे अंगात थोडीशी नकारात्मकता वाटत असेल, मनात वाईट साईट विचार येत असतील, थोडंसं चिमूटभर जाडं मीठ टाकलं आंघोळीच्या पाण्यात तरीही चालेल. यामुळे शारीरिक मानसिक त्रास दूर होतात आणि ले लक्ष्मी आपल्याकडं खेचून येत असते. म्हणून थोडंसं गुलाबजल आणि थोडं खडं मीठ या दोन वस्तू तर आवर्जून आंघोळीच्या पाण्यात टाका. आणि प्रत्येक महिलेने दर गुरुवारी डोक्यावरूनच पाणी घेऊन आंघोळ करायची आहे. प्रत्येक गुरुवारी शरीराने मनाने निर्मळ पवित्र होऊन आपल्याला पूजा विधी उपवास करायचा आहे. या महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी त्याच घरात जाते जिथे स्वच्छता आहे, पवित्रता आहे, कुटुंबात आनंद आहे, एकोपा आहे. श्रद्धेने माता लक्ष्मीचे ज्या घरात पूजन केले जाते म्हणून प्रत्येक महिलेने आपलं घर इतकं स्वच्छ, आपण तर रोजच आपण महिला घर स्वच्छ वगैरे करतच असतो, पण जेव्हा पण आपण महालक्ष्मी व्रत करतो ना महिलांनो, आपलं घर इतकं स्वच्छ पवित्र ठेवायचं आहे. घरात गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल, थोडासा कापूर मिक्स करून संपूर्ण घरात दारात हे पाणी शिंपडून द्यायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आनंदाने आपल्या घरात येते आणि अखंड वास करते. त्या घरात कशालाच कमी राहत नाही. दर गुरुवारी घराचा उंबरठा हळदीचे लेपन करून माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी सजवायचा आहे. तुम्ही महिलांनो दररोज मुख्य दाराशी तेलाचा दिवा लावत असाल तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी गाईच्या तुपाचा दिवा मुख्य दाराशी जरूर लावा. देवी लक्ष्मी अतिशय प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते. म्हणून महिलांनो, तुम्ही आपण तुम्ही असाल, मी असेल, आपण तेलाचे दिवे दररोज आपल्या मुख्य दाराशी संध्याकाळी तरी लावतच असतो. सकाळी नाही जमत, आपल्याला ऑफिस वगैरे असेल माझ्या बऱ्याच महिलांना, मग संध्याकाळी शांततेत ऑफिसवरून आलात, मग संध्याकाळी तुम्ही जर तेलाचा दिवा लावत असाल रोज मुख्य दाराशी, तर आवर्जून प्रत्येक गुरुवारी मार्गशीर्षाच्या प्रत्येक गुरुवारी चारही गुरुवारी थोडं का होईना तूप घ्या आणि तुपाचा फुलवात टाकून मुख्य दाराशी तुपाचा गाईच्या तुपाचा दिवा लावून तर बघा. त्या दिव्यात दोन अखंड तुम्ही हे लवंग टाकून दिली, चिमूटभर हळद टाकून दिली, दिव्याखाली काहीतरी आसन दिलं, अशा पद्धतीने जर मुख्य दाराशी आपण दिवा लावला ना, माता लक्ष्मी त्या घरात खूप आकर्षित होते आणि त्या घराचा उंबरठा सोडून कधीच बाहेर जात नाही. बघा, जिथं माता लक्ष्मी वास करते तिथं कधीच कशाला कमी पडत नाही. लेकरा बाळांची दिवस रात्र प्रगती होते, कधीच कुठली अडचणसुद्धा आपल्या उंबरठ्याच्या आतमध्ये येऊ शकत नाही. साक्षात लक्ष्मी नारायण आपल्या घरात वास करतात. म्हणून प्रत्येक गुरुवारी आपल्या मुख्य दाराशी महिलांनो गाईच्या तुपाचा दिवा लावून माता लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. आणि आपण पूजा तर सकाळीच करतो माता लक्ष्मीची, तर सकाळी सुद्धा माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी पूजेआधी आपल्या तुळशीजवळ सुद्धा एक दिवा लावा गाईच्या तुपाचा, आणि आपल्या मुख्य दाराशी सुद्धा दोन्ही वेळेला जमलं तर दोन्ही वेळेला लावा. जरी घाई गडबड असेल, चार गुरुवार आलेले आहे, चारही गुरुवार माता लक्ष्मीचं मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत पूजा करताना आपल्या मुख्य दाराशी गाईचा दिवा ला गाईच्या तुपाचा दिवा लावा, तुळशीची पूजा करून तुपाचा दिवा लावा आणि मग पूजेला आसन घेऊन बसायचं आहे. दाराशी छोटी का होईना रांगोळी अवश्य काढा, हळदी कुंकू वाहून उंबरठ्याची सुद्धा पूजा करा. महिलांनो, रांगोळीची सुद्धा हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. असं नाही रांगोळी काढली आणि तुम्ही आतमध्ये निघून आल्या, थोडं का होईना हळदी कुंकू शिंपडावं रांगोळीवर, स्वतःच्या कपाळी लावावं, उंबरठ्याला हात लावून माता लक्ष्मीला प्रार्थना करावी आणि मग घरात येऊन तुम्हाला पूजा वगैरे करायची आहे.
मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत पूजा करत आहात महिलांनो, दादांनो, काही नियमांचं पालन जरूर करा. संपूर्ण महिनाभर आपल्या घरात मांसाहार, मद्यपान होणार नाही याची नक्की काळजी घ्यायची आहे. तुम्ही जर महिनाभर नाही पाळू शकत, किमान गुरुवारी तरी हा नियम प्रत्येकाने काटेकोरपणे जरूर पाळायचा आहे. या दिवशी घरात इतकं पवित्र वातावरण राहायला हवं. कुणाच विषयी निंदा नालस्ती ठेवून पूजा व्रत करू नका महिलांनो. मग बघा संपूर्ण व्रताचं फळ तुमच्या पदरात मिळणार म्हणजे मिळणार, शंभर नाही हजार टक्के सांगते. कुणी तुमच्याविषयी कितीही वाईट वागू द्या दादांनो, तुमच्याविषयी कितीही वाईट वागू द्या, तुम्ही सर्व महालक्ष्मी मातेवर सोडवा सोडून द्यायचं आहे. महालक्ष्मी माता आहे, जगाची जननी आहे. कुणाच्या मनात काय आहे, कुणाच्या मनात काय नाही, सर्व काही ती जाणत असते. म्हणून महालक्ष्मी व्रत करणारी जी व्यक्ती आहे ना, तिने कुणाचीच निंदा नालस्ती करू करू नये या दिवशी. आणि अगदी पवित्र मनाने, निर्मळ मनाने आपण माता लक्ष्मीची आपण पूजा सेवा करायची आहे. संपूर्ण दिवस रात्र फक्त आपण आणि आपली महालक्ष्मी माता लक्ष्मी नारायण यांच्याचसाठी आहे तो दिवस. म्हणून कुणाचीच निंदा नालस्ती करू नका. बघा मग सगळं जग आपलं आहे. माता लक्ष्मी इतकं सुख समृद्धी मिळवून देईल की तुम्हाला चार हात सुद्धा कमी पडेल सावरायला. म्हणून इतकी पवित्र मनाने आपल्याला पूजा सेवा करायची आहे. घरातल्या प्रत्येक महिलेचा प्रत्येकाने मान ठेवायचा आहे. ज्या घरातल्या महिलेला लक्ष्मी स्वरूप मानलं जातं तिथं अखंड लक्ष्मी नांदत असते. त्या घरात कशालाच कमी राहत नाही. लेकी बाळींचा कायम मान ठेवायचा आहे. घरातल्याच नाही तर बाहेरच्या सुद्धा प्रत्येक महिलेचा मान जरूर ठेवा. आणि मार्गशीर्ष महिना आहे, कोणत्या रूपात माता लक्ष्मी येऊन जाईल आपल्यासमोर सांगता येत नाही. म्हणून महिलांनो, दादांनो, व्रत करत आहात, पूजा करत आहात तर कुणाच विषयी मनात निंदा नालस्ती ठेवू नका. मग बघा संपूर्ण व्रताचं फळ माता लक्ष्मी तुम्हाला देणारच आहे. आता व्रत पूजा करताना ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे, पूर्व पश्चिम जागा नीट बघून घ्यायची आहे. ज्या जागेवर दरवर्षी तुम्ही पूजा वगैरे करतात, जागा स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायची आहे. रांगोळी काढून घ्यायची आहे. रांगोळीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यावर चौरंग पाट मांडून घ्यायचा. लाल कपडा अंथरून त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रास घालायची आहे. त्यावर भरलेला तांब्याचा कलश ठेवायचा आहे. कलशाला बाहेरून अष्टदिशांनी हळदी कुंकवाची बोटं लावून घ्यायची किंवा हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यात दुर्वा, पैसा, सुपारी टाकून कलशावर पाच प्रकारची पत्री ठेवून नारळ कलशावर ठेवायचा आहे. शेंडी वर आली पाहिजे असा छान कलश स्थापन करायचा आहे. कलशाला, नारळाला दागिन्यांनी छान सजवून घ्यायचा आहे. लक्ष्मी स्वरूप आपण कलश मांडलेला आहे. जेवढं सजवता येईल ना महिलांनो तेवढं त्या कलशाला सजवायचं आहे. पाटावर देवी लक्ष्मीचा फोटो, श्रीयंत्र ठेवून घ्यायचा आहे. लक्ष्मी नारायणांचा फोटो असेल, मूर्ती असेल ती पाटावर ठेवून घ्यायची आहे. प्रथम गणेशाची डाव्या बाजूला स्थापना करायची आहे. गूळ, खोबरं, दूध, साखर, फळं नैवेद्य ठेवायचा आहे. पूजेला सुरुवात करताना प्रथ प्रथम गणेश पूजा करून घ्यायची आहे. गणेश पूजा झाल्यानंतर श्रीहरी विष्णू भगवान विष्णूंचे आचमन करायचे आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणून पाणी तीन वेळा हातात पळी पळीभर पाणी घेऊन आचमन करायचे. ते पाणी पिऊन घ्यायचे आणि एक पळीभर पाणी हातात घेऊन ओम गोविंदाय नमः म्हणून हातावर पळीने पाणी सोडायचं आहे आणि मगच माता लक्ष्मीच्या व्रताला पूजेला सुरुवात करायची आहे. मगच आपण माता लक्ष्मीच्या घटाला कलशाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. महिलांनो, हा साधासा नियम प्रत्येक महिलेने जरूर पाळा. छान पूजेची मांडणी करा. गणपती बाप्पाची प्रथम पूजा करा आणि प्रथम श्रीहरी विष्णूंचे भगवान विष्णूंचे आचमन करून मगच हातावर पा पळीभर पाणी सोडून मगच माता लक्ष्मीला हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून छान अशी विधीपूर्वक आपल्याला पूजा करायची आहे. मग बघा संपूर्ण व्रताचं फळ आपल्याला मिळणार आहे. पाटावर तुपाचा दिवा, अगरबत्ती आणि एक अखंड दिवा पूजेच्या ठिकाणी जरूर चालू ठेवा. रात्रभर पूजा आपली हलवायची नाही आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला पूजेची उत्तर पूजा करायची आहे. साध्या सोप्या पद्धतीने अशी पूजा मांडणी करा आणि दुसऱ्या दिवशी आपण पूजेची उत्तर पूजा करायची आहे. पण एक अखंड दिवा पूजेला रात्रभर आपण तेवतच ठेवायचा आहे. पूजेच्या ठिकाणी अंधार होणार नाही याची प्रत्येक महिलेने जरूर काळजी घ्यायची आहे. संध्याकाळी आपण आरती वगैरे करून घ्यायची. माता लक्ष्मीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा, गाईला नैवेद्य खाऊ घालून मग महिलांनी किंवा जी व्यक्ती उपवास करत आहे त्या व्यक्तीने उपवास सोडायचा आहे. सहकुटुंब सहपरिवार मिळून एकत्रित भोजन करून आपण आधी गाईला नैवेद्य द्या आणि मग आपण भोजन करून उपवास सोडायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे गुरुवार करताना पूजा करताना मळकट कपडे अजिबात चुकूनसुद्धा घालू नका महिलांनो. चार दिवसात घातलेले असतील, सुतक विटाळ यात घातलेले कपडे असेल, साडी असेल, चुकूनसुद्धा असे वस्त्र नेसून गुरुवारचे महालक्ष्मी व्रताची पूजा व्रत उपवास चुकूनसुद्धा करू नका. लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे, हिरवे, मोरपिशी, नारंगी, जांभळी, गुलाबी अशा छान छान लक्ष्मीप्रिय रंगाच्या साड्या नेसून आणि हातात काचेच्या चांगल्या नवीन चांगल्या बांगड्या घालून स्त्रियांनी छान लक्ष्मी स्वरूप तयार होऊन महालक्ष्मीचे व्रत पूजा करायचे आहे. महिलांनो, हा नियम प्रत्येक महिलेला लागू पडतो. छान छान रंग आहे, माता लक्ष्मीला हे सर्व रंग प्रिय आहे.
लाल रंगाची साडी घाला, पिवळ्या रंगाची, हिरव्या रंगाची, मोरपिशी, नारंगी, जांभळी, गुलाबी अशा छान छान रंगाच्या साड्या घाला आणि मग महालक्ष्मी व्रताची आपण पूजा वगैरे करायची आहे. महालक्ष्मीचे व्रत पूजा करताना चुकूनसुद्धा काळपट रंग असेल, डार्क निळसर किंवा संपूर्ण पांढरा किंवा मळलेल्या फाटलेल्या साड्या कपडे नेसून पूजा करू नका. महालक्ष्मी व्रत पूजा करताना हातात काचेच्या चांगल्या बांगड्या घालूनच पूजा करावी. महिलांनो, विटाळ असेल, सुतकात घातलेल्या त्या बांगड्या असतील त्या काढून टाका, नवीन बांगड्या भरा. तुम्ही अगदी दोन दोन जरी बांगड्या घातलेल्या पण काचेच्या बांगड्यांना प्रत्येक देवी आईची पूजा सेवा करताना काचेच्या बांगड्यांना खूप महत्त्व असतं. तुम्ही महालक्ष्मी आईची पहिल्याच गुरुवारी ओटी वगैरे भरत असाल त्यात सुद्धा महालक्ष्मीच्या ओटीत तुम्ही थोड्या काचेच्या बांगड्या जरूर ठेवायचा आहे. जी महिला मार्गशीर्ष महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत पूजा या गोष्टी पाळून करते तिच्या घराची कायम भरभराटी होते, मुलांची प्रगती होत राहते, अखंड लक्ष्मी नांदते. अशा पद्धतीने मनोभावे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला प्रत्येक महालक्ष्मी व्रत गुरुवारचं व्रत करायचं आहे. महिलांनो, महालक्ष्मीचे गुरुवार पूजा करताना महिलांनो जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी दिवस रात्र मनातल्या मनात हा मंत्र जपत राहा, माता लक्ष्मीचं नाव घेत राहा. बघा, दिवस रात्र निर्मळ मनाने केलेली सेवा भक्ती कधीच खाली जात नाही. मार्गशीर्षाचे गुरुवार लक्ष्मी पूजन करताना काही महिला भल्या पहाटे उठतात आणि लवकर सकाळी उठून पूजा करत असतात किंवा कोणाला ऑफिसला जायचं असेल, माझ्या ब बऱ्याच महिलांना, त्या महिला लवकर उठून ऑफिसला जाण्याआधी पूजा वगैरे करून घेतात. काही महिला सर्व घरातलं वगैरे, लहान लेकरं वगैरे असतील त्यांचं सर्व आवरून निवरून मग पूजा करत असतील. तर महिलांनो, तुम्हाला पूजा करायचीच आहे, दिवसभरात केव्हाही केली पूजा तरीही चालते. आता ज्यांना नाही जमत दिवसभरात मग तुम्ही संध्याकाळी येऊन जरी पूजा केली ना तरीही चालेल. फक्त दुपारी, भर दुपारी राहू काळात पूजा चुकूनसुद्धा करू नका. बघा, वर्षातलं सर्वात मोठं मार्गशीर्ष महिन्यातील आपण चार गुरुवार किंवा पाच गुरुवार लक्ष्मी पूजन करत असतो. जसं आपण अश्विन अमावस्येला लक्ष्मी पूजन जेवढं महत्त्वाचं आहे ना, तसंच मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारचं लक्ष्मी पूजन तेवढंच महत्त्वाचं आणि फलदायी असतं. मग आपण जर ती पूजा शुभ वेळा शुभ काळात केली तर बघा जास्तीत जास्त फळ आपल्याला मिळणार आहे आणि माता लक्ष्मी आपल्या लेकरा बाळांवर तर कृपा करतेच. पण आपण जर वेळ काळ बघून पूजा केली तर खरंच खूप सुंदर अनुभव येतात.
तर महिलांनो, तुम्ही जर राहू काळ मानत असाल ना तर दुपारी दोन हजार पंचवीसमधील दर गुरुवारचा राहू काळ हा दुपारी एक ते तीन हा दोन तासांचा राहू काळ असतो. या वेळात या काळात पूजा चुकूनसुद्धा करू नका. मग तुम्ही लवकर उठून बारा ते साडेबारा वाजेपर्यंत करून घेतली तरीही चालेल किंवा तुम्हाला नाही जमलं या वेळात तुम्ही संध्याकाळी करत असाल दरवर्षी पूजा, मग तीन वाजेनंतर किंवा चार वाजेनंतर जरी तुम्ही पूजा केली ना तरीही चालेल. फक्त हा एक ते तीन हा दोन तासांचा अशुभ काळ असतो. तुम्ही जर राहू काळ मानत असाल तर, नाही तर तुम्ही म्हणाल या ताई काही पण सांगत आहे आणि आम्ही ऐकायचं का, तर नाही, तुमच्यावर आहे. तुम्ही राहू काळ मानत असाल तर या वेळात या काळात पूजा करू नका. बाकी संपूर्ण दिवस हा माता लक्ष्मीच्या सेवेसाठीच आहे. लवकर उठा, बारा वाजेच्या आत पूजा करून घ्या किंवा तुम्हाला नाही जमलं तुम्ही संध्याकाळी पूजा करत असाल तीन वाजेनंतर करा. हा दुपारचा वेळ काळ असतो तो जाऊ द्या आणि मग पूजा केली तर छानच फळ मिळणार आहे देवी लक्ष्मीकडून. तुम्ही राहू काळ मानता तर हा दोन तासाचा राहू काळ सोडून द्यायचा आहे आणि मग संपूर्ण दिवस आपल्याला सेवेचाच आहे. मग एक तर सकाळी पूजा करा किंवा तुम्ही संध्याकाळी पूजा केली तरीही चालेल. फक्त हा दोन तास जाऊ द्या. भर दुपारी तसं पण आपण पूजा वगैरे करत नाही, मग हा एक ते तीन हा दोन तासाचा राहू काळ जाऊ द्या आणि मग संपूर्ण दिवस आपल्या सेवेचाच आहे. छान अशी चारही गुरुवार सेवा पूजा करायची आहे. चौथ्या शेवटच्या गुरुवारी अठरा डिसेंबर रोजी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तुमचे समजा तीन गुरुवार पकडले गेले, एखादा नाही झाला आणि चौथा गुरुवार तुम्हाला नीट मिळाला तर तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकता किंवा तुम्ही पौष महिन्याच्या पंचवीस डिसेंबर रोजी पौष महिन्यातसुद्धा उद्यापन करू शकता. असं नाही की पौष महिन्यात केलेलं उद्यापन फलदायी ठरत नाही, असं अजिबात नाही. असे वाईट विचारसुद्धा आणू नका. प्रत्येक महिना प्रत्येक दिवस हा देवी आईचाच असतो आणि गुरुवार शुक्रवार तर माता लक्ष्मीच्या सेवेचाच असतो. असं नाही की आपण पौष महिन्यात देवी आईची सेवाच करत नाही, तिचं काहीच करत नाही. तर तुमचं जर राहून गेलं उद्यापन तर तुम्ही पौष महिन्यात करू शकतात. नाताळचा दिवस आलेला आहे, पौष महिन्यातील गुरुवारी सुद्धा उद्यापन करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.